आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. पगार आणि इतर अनुषंगिक भत्त्याच्या अनुषंगाने आनंदाची बातमी देणारा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा तेवीस जून दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अनुदानाच्या वितरणाच्या अनुषंगाने विविध लेखाशीर्षांसाठी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. आजच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून त्या संदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व माननीय सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी सुरुवातीला आहे अनुक्रमांक, त्यानंतर लेखाशीर्ष, नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम रुपये हजारात आपण या ठिकाणी पाहू शकता. थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी लेखाशीर्ष कोणता आहे ते जाणून घेऊया. शून्य बारा, शून्य एकवीस, शून्य अठ्ठेचाळीस, सहासष्ट, चौऱ्याऐंशी, एकशे एकोणवीस, एकशे चौसष्ट, त्यानंतर आहे एकशे त्र्याहत्तर, एकशे ब्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, दोनशे आठ, दोनशे बासष्ट, दोनशे एकाहत्तर, चारशे बावीस, चारशे बावीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा, मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा. त्यानंतर आहे चारशे बेचाळीस सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान. त्यानंतर आहे चारशे एकोणसत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन, पाचशे अकरा, पाचशे एकतीस, पाचशे एकोणपन्नास, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे शहात्तर, एक हजार सव्वीस, एक हजार एक्क्याण्णव, अकरा पंधरा, तेरा अकरा, तेरा एकतीस, तीस अडतीस, बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, सदतीस शून्य आठ, चारशे बत्तीस, एकशे एकोणवीस आणि दोनशे एक्क्याण्णव इत्यादी लेखाशीर्षांना प्राप्त झालेला निधी हा रुपये हजारात आपण या ठिकाणी पाहू शकता. याशिवाय क्रीडा व युवक सेवासाठी सुद्धा महत्त्वाचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारचा हा एक महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. सदर शासन निर्णय जर आपल्याला संपूर्णपणे जाणून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.